प्रिय दर्शको, गन्ना का फन्ना चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. प्रस्तुतकर्ता गणेश गणेश पाटील साखरे, दर्यापूर.
नमस्कार, मी गणेश साखरे, गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल, दर्यापूर. आज आपला व्हिडिओ आहे पत्रकारिता, मीडिया आणि लोकशाही या विषय. पत्रकारिता हा चौथा स्तंभ आतापर्यंत मानला जात होता, पण जो वर्तमान काळ आहे यामध्ये परत पत्रकारिता हा चौथा स्तंभ ढासळला असं म्हणण्यास काही हरकत नाही. आणि याला प्रमुख जबाबदार म्हणजे भाडखाऊच पत्रकार. आता यामध्ये सर्वच पत्रकार हे भाडखाऊ नाही आहेत, काही पत्रकार कठपुतली बनलेले आहेत. पैसा म्हणजेच त्यांच्यासाठी सर्व काही आहे. हे अशी स्थिती जर निर्माण झाली तर आपण आज TV माध्यम पाहतो की न्यूज पाहा वाटत नाही आणि पेपर वाचा वाटत नाहीत. हे अशीच परिस्थिती जर राहिली तर हा चौथा स्तंभ कुणाची तरी हातातलं बाहुलं बनल्याशिवाय राहणार नाही. 90% बनलं आणि जे 1-2% लोक आहेत त्यांच्यामुळे थोडीशी चौथा स्तंभ हा कायम आहे. पण त्याहीमध्ये जे लोक पत्रकारिता क्षेत्रात आपापल्या भूमिका मांडतात त्यावर प्रेशर यायला लागतं. असंच एक उदाहरण म्हणजे सूरज देशमुख. सूरज देशमुख यांनी सत्य परिस्थिती मांडली. दर्यापूरच्या सभेत 300 रुपये रोजाने येवद्याच्या बाया आणल्या, हे त्याने मांडल्यानंतर आज त्याला वेगळ्या प्रकारचं बोलले गेले की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री उद्धव ठाकरेला तो राणा भिला नाही तर तू काय किसगेले किसमिस आहे. आम जनता, आम पत्रकाराला जर अशा धवसा दिल्या जात असतील तर सूरज देशमुख सारखे पत्रकार हे निर्भीडपणे समोर जाणारे लोक आहेत. पत्रकारी करताना मरणाला कधीच भ्यायचं नाही. आपण वाघळे पाहता किती हमले झाले पण तो कधी भिला नाही. लुचूपुचू पत्रकार किंवा संध्याकाळी एक बियर आणि थोडंसं मटणाची बोटी जर भेटली तर ते त्याच्यावर विकल्या जातात. आम्ही या चौथ्या स्तंभाला मरू देणार नाही. पत्रकारिता क्षेत्रात वस्तुस्थिती मांडल्या जात आहे. होऊ शकते आज जे विश्लेषण करतो पुढच्या वेळेस कुणी पैशाच्या जोरावर किंवा कुणी लोकांचं मत परिवर्तन करून ते बदलू शकते. ते त्यावेळेची परिस्थिती होती. मी अगोदरच सांगितलं होतं 2 महिन्याच्या अगोदर की अडसूळ पिता पुत्र हे न घरका ना घाटका राहतील आणि त्यांची परिस्थिती तशीच झालेली आहे.
इकडे बाप म्हणतोय की मी प्रचाराला जाणार नाही, पण त्यांचे शिंदे गटाचे लोक हे सर्व प्रचाराला लागले. का लागले? तर लायना अडसूळ तिथं मॅनेज झाला म्हणून. राजकारणात कोणी कुणाचा दुश्मन नसते हे इतपत बरोबर आहे. आज राजकारण हे जाती धर्मात विभागल्या गेलंय, वाटल्या गेलं. बच्चू कडू हे शिंदे साहेबासोबत जाऊन एक फसलेला माणूस होता, पण जेव्हा त्यांच्या लक्षात आलंय का परिस्थिती ही अशी निर्माण झाली, तेव्हा त्यांनी उघड उघड विरोध करून आज ते महाविकास आघाडीकडे झुकलेले आहेत. प्रत्येक त्यांचं भाषण आम्ही पाहतो, प्रत्येक भाषणात त्यांच्या जात पात धर्म हा वेगळा करून फक्त शेतकरी शेतमजूर या विषयावर ते त्यांचं मत मागतात. पण दुसरीकडे जर पाहिलं तर हिंदू या विषयावर मत मागितलं जातंय, तर बळवंत भाऊ हा बौद्ध आहे म्हणून हिंदू समाजाचे वोट त्यांच्याकडून कसं काटल्या जातील यासाठी एक शर्तीची लढाई चालू आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती या माध्यमातून इथे निवडणूक लादल्या गेलेली आहे. आज विचित्र परिस्थिती आहे. नवरा स्वाभिमानमध्ये, बायको 2 दिवसात बीजेपीमध्ये, आणि बीजेपीचे जे लोक आहेत त्यांना म्हणावं काय ताला या राजकारणाचा. आज सर्व या भारतातली यंत्रणा जी आहे हे अधिपत्याखाली घेतली गेलेली आहे. भवानी या शब्दावरून जो रणकंद माजलाय आणि उद्धव ठाकरे जे बोलले, मला उद्धव ठाकरेची बाजू घ्यायची नाही, कारण तो एक राजकारणीच माणूस आहे, वन मॅन शो आहे. आज ठाकरे घराण्यातले जे ठाकरे घराण्यातले त्याच्यासोबत कोणीच नाही आहे आणि सर्व उद्धव बाळासाहेब ठाकरेला मॅनेज करून सर्व काढून दिलेले आहे आणि शिवसेना पुरी ताब्यात घेतलेली आहे. हे शिवसेना फुटणं म्हणजे हे त्यांच्या कर्तृत्वाचे फळ आहे. चेहरा जरी मासूम असेल पण आतून पूर्ण राजकारणी माणूस आहे. बाप आणि आता पोराजवळ सत्ता, बाकीचे ठाकरे गेले कुठे? म्हणून उद्धव ठाकरे हाही राजकारणीच माणूस आहे, कारण कित्येक वर्ष त्यांच्या खिशात राजीनामेच होते. म्हणून मला की उद्धव ठाकरेची बाजू घ्यायची नाही. भवानी या शब्दावर त्यांच्यावर आक्षेप घेतला जातोय, म्हणजे किती यंत्रणा ही खालच्या दर्जाची झाली.
म्हणजे की कर असे वाटते, कशावरून ही लोकशाही हुकुमशाहीकडे चालली नाही म्हणून, याचा लोकांनी विचार करायला पाहिजे. आज जनमानसात लोकांचं म्हणणं असं येतंय, दिनेश बुब हा दारुड्या पत्ते खेळते, हे वैयक्तिक जे राणाने टीका केली हे खरंही असू शकते आणि खोटंही असू शकते. पण एका बाजूला दिनेश बुब यांची जे समाजसेवा आहे याचंही विचार करावा वाटतो. भाषणात त्यांनी तेही म्हणायला पाहिजे राणाने की दिनेश बुबची समाजसेवा तेवढीच आहे म्हणून. मतप्रवाह हा दोन्ही बाजून येतोय. नवनीत राणा जर निवडून आली तर डॉक्टर पंजाबराव देशमुख नंतर आपल्या अमरावती जिल्ह्याला केंद्रीय मंत्रिमंडळात कॅबिनेट दर्जाचं पद भेटू शकते. महाराष्ट्र या बाईच्या हातातही जाऊ शकते. अमरावती जिल्ह्याचा विकासही होऊ शकते. काही लोकांचं म्हणणं असं येतंय, पण काही मराठा लॉबींचं म्हणणं असं येतंय की समजा नवनीत राणा जर निवडून आली तर इथली पाटील लॉबी, जसे फडणवीसने खडसे हे सर्व जे लोक होते हे सर्व खलास करून टाकले, तशी बाई हे अमरावती जिल्ह्यातल्या मराठा नेत्याला कुठलंच ठेवणार नाही. मग तो स्वपक्षाचा असो का विरोधातला असो, सर्व EB CBI यंत्रणा तिच्याजवळ राहतील आणि ते महाराष्ट्राची मुख्य बनेल. एका इकडे बाई आणि एका इकडे बुवा, म्हणजे फडणवीस आणि आपली बाई. हे अमरावती जिल्ह्यातला मराठा लॉबीतला कुठलाच नेता कुठेच येऊ देणार नाही. म्हणजे मराठ्यांचं इथलं राजकारण हे बाई आल्यानंतर खलास होईल. त्यामुळे हा एक विचार प्रवाह अमरावती जिल्ह्यात आहे. आणि जनसामान्य जे लोक असतात, आता फेसबुकवर व्हॉट्सअपवर आपण पाहतो, काही लोक जिधर बम उधर हम आहेत. काही लोकांना संध्याकाळी विषय संपला, दिवसभर फिरणे, संध्याकाळी शिड्डू हे असलं की जमलं त्याचं. काही असे प्रकारातले आहेत. आज लोकांच्या मनातून हे राजकारण उतरलेलं आहे, इंटरेस्ट वाटत नाही. राज्यपाल कठपुतले करून ठेवलं, निवड मंडळ कठपुतले करून ठेवलं, आज तर न्यायालयावर शंका येत आहे, पक्ष फोडाफोडीचे राजकारण, त्यामुळे या राजकारणाची किळस आलेली आहे.
होऊ शकते मला एखादा फोन येऊ शकते की तुम्ही बा असे का बोलता. तर मी पत्रकारच वेगळा, बाकीच्यासारखा हलकट पत्रकार नाही आहे. मी पैशात विकल्या जाणारा पत्रकार नाही आहे. जे वस्तुस्थिती आहे ते मी मांडल्याशिवाय सोडणार नाही. मग ते काँग्रेसचं राज्य आल्यानंतर तुम्हाला त्रास होईल, तर ते आपल्याला काही घेणं नाही. कोणी म्हणेल की आमचा मुख्यमंत्री आहे म्हणून तुम्हाला त्रास होईल, तेही पाहून घेऊ. आणि राणा म्हणेल की बा मी मुख्यमंत्र्याच्या बंगल्याले, मुख्यमंत्र्याला भेली नाही तर तुमचा काय काय आता आम्ही जनसामान्य, जनसामान्याचा आवाज आम्ही दबू देणार नाही. आणि ही लोकशाही आणि ही पत्रकारिता आमच्यासारखे छोटं खारीचा वाटा करून आम्ही धासू देणार नाही. हीच तुम्हाला एक माझा विचार सांगतो.